नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील स्व. शरद अण्णा आहेर जनता विद्यालयात शालेय निवडणूक उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी थेट निवडणुकीत भाग घेऊन लोकशाहीचा जागर केला. मुख्याध्यापक एस जी थेटे, शिक्षक एच टी परदेशी, क्रीडा शिक्षक एस जी आहेर यांच्या संकल्पनेतून ही निवडणूक मोबाईल ईव्हीएम पद्धतीने पार पडली. तेरा पदांसाठी अठ्ठेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. मतदानाची पूर्ण प्रक्रिया पारदर्शक व शांततेत पार पडली. मतदारांना शाई लावून ओळखपत्र तपासून मतदान घेण्यात आले. निकाल ईव्हीएमद्वारे लगेच जाहीर करण्यात आले. निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचा शपथविधी सोहळा देखील पार पडला. शाळेच्या संपूर्ण स्टाफ व पालकांनी अभिनंदन केले. लोकशाहीचा खरा अर्थ विद्यार्थ्यांनी अनुभवला. हा एक अनुकरणीय उपक्रम.
नमस्कार, माझ्या शाळेचे नाव स्वर्गीय शरद अण्णा आहेर जनता विद्यालय, मांडवड. मी इयत्ता दहावी अ शिकते. माझं नाव कदम तेजस्विनी संदीप. आज मी स्वतः उपमुख्यमंत्री या पदावर उभी आहे. मला खूप आनंद झाला आहे, कारण प्रत्यक्ष मला लोकशाही मतदान बघण्यासाठी अ, मिळालेलं आहे आणि विद्यार्थ्यांनाही लोकशाही मतदान कसं करावे हे समजूत द्यावासाठी आमच्या शाळेत लोकशाही मतदान कसे करावे हे करायला सांगितलेले आहे. धन्यवाद.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.